नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण एकशे वीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला एक हजार आठशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. मुक्कल साईज कांदे एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज सोलापूर येथे मिळाला आहे. तर गोल्टा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला आठशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे सहाशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला पाचशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.